नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री तुमचं रेणुका कलेक्शनमध्ये मनापासून स्वागत करते. आज आणलेला आहे आपण सुंदर अशी साडी. डेली वेअरसाठी पण तुम्ही वापरू शकता आणि प्लस तुम्ही ती तेरे घेण्यासाठी पण वापरू शकता. तर चला तर मैत्रिणींनो, पटापट जॉईन करा. एक 2 मिनिटं थांबू आपण आणि दाखवायला सुरुवात करू. जर आपल्या साड्या आवडत असतील तर नक्कीच ऑर्डर करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. खूप सुंदर आहे साडी, डेली वेअरसाठी तर खूप छान आहे. तुम्ही अगदी धुमसूम वापरा अशी साडी आहे. आज डेली वेअरचं पॅटर्न दाखवणार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, बाटिक डिझाईन आहे त्याच्यावर, प्लस तुम्हाला ब्लाऊजला पण बुट्टी दिलेली आहे आणि पदर सुद्धा आहे आणि पदराला साईडला फक्त गोंडे दिलेले असतात. ते पोस्टरमध्ये दाखवलेलं आहे बघा. सेम अशी साडी मिळणार आहे तुम्हाला, डेली वेअरसाठी आहे. प्राइस जाणार आहे 650 रुपये या साडीची. तर साडी बघूया आपण पहिले कशी आहे ती. मस्त आहे. त्याच्यावर बघा, हा पहिला इंग्लिश कलर, सगळे इंग्लिश चार्ट आहे त्याच्यामध्ये 5-6 कलर आहेत. हा मस्त असा वेगळाच कॉफी शेड मध्ये जातो थोडासा. ह्याच्यावर बघा, तुम्हाला ह्याच्यामध्ये सीमर लाईन दिलेली आहे, सीमर लाईन आहे, त्याच्यामुळे साडी ना शाईन करते. आणि प्लस तुम्हाला याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला सीमर लाईन दिलेली आहे बघा. हे बघा, दिसतंय का? आणि कपडा मऊ आहे, डेली वेअर साठी आहे. आता याचा पेपर आहे म्हणून तो वाचतोय, पण साडी एकदम सॉफ्ट आहे. मस्त फॅब्रिक दिलेला आहे, सूत मस्त आहे. एखादी पीस ओपन आहे का? एक साडी ओपन तुम्हाला दाखवते मी. दोरा तोडलेला आहे त्याचा. हा ब्ल्यू कलर आहे, सुंदर असा फ्रेश ब्ल्यू कलर आहे. जसा तुम्हाला व्हिडिओ दिसतो आहे सेम तसाच पॅटर्न मध्ये जाणार आहे. साडीचा लुक बघा, मस्त आहे, एकदम फ्रेश कलर आहे, सुंदर आहे. थोडासा आहे ना पेट्रोल कलर मध्ये जातो कलर. तर पदर आहे ना खूप मध्ये आहे, तो दाखवता येणं शक्य नाहीये तुम्हाला. मी ही साडी अशी दाखवते. साडी लांबी रुंदी उंचीला भरपूर साडी आहे. पदराला तुम्हाला बघा पीस तुम्हाला अशा टाईपमध्ये पीस जाणार आहे. ही बुट्टीचा असा डिझाईनचा पीस जाणार आहे. आणि पदराला सुद्धा तुम्हाला टसल दिलेले आहेत, हे अगदी कॉर्नरला दिलेले आहेत आणि पदरला सुद्धा डिझाईन दिलेली आहे. हा हे सुंदर असा पेट्रोल कलर म्हणा आपण ह्याला, पेट्रोल कलर म्हणून थोडासा रामा ग्रीन कलर मध्येच येतो, थोडा पेट्रोल कलर मध्ये. त्याच्यामध्ये हा सुंदर असा चॉकलेटी कलर म्हणू आपण, कॉफी कलर, कॉफी कलर आहे हा मस्त असा. साडी एकदम सॉफ्ट आहे. किनारीला तुम्हाला पायपिंग दिलेली आहे, पायपिंगला सुद्धा फिनिशिंग एकदम ओके आहे बघा, फिनिशिंग सुद्धा ओके आहे. साडीत एकदम सुंदर जाणार आहे. डेली वेअरचं पॅटर्न दिलेला आहे ते. हा मस्त असा ग्रे कलर आहे, सुंदर असा ग्रे कलर दिलेला आहे. त्याच्यानंतर हा मस्टर्ड येल्लो कलर आहे, खूप छान आहे हा कलर, मस्त आहे. ही साडी जेव्हा ओपन करतो ना तेव्हा त्या साडीचं लुक इतकं भारी दिसतं ना, खरोखर सांगते मस्तच दिसतं एकदम. हा मस्टर्ड येल्लो कलर आहे. आता हळदीसाठी रफ टफ वापरण्यासारखी साडी आहे. हळद तुम्ही धूम सूम खेळा या साडीवर, काहीच फरक पडणार नाही. आणि नंतर मग तुम्ही हळद खेळून झाल्यावरती तुम्ही तुमची पार्टीवेअर साडी जी असेल हळदीची ती तुम्ही नेसू शकता. ही फक्त आपण हळदीसाठी एकदम मस्त रफ टफ वापरू शकतो किंवा डेली यूजसाठी वापरा तुम्ही, काही हरकत नाही, मस्त साडी राहणार आहे. त्याच्यात हा थोडा ओनियन पिंक कलर आहे, ओनियन पिंक कलर आहे. आणि हा सगळ्यात सुंदर कलर म्हणजे हा ग्रीन कलर आहे. ग्रीन कलर आहे पण थोडासा इंग्लिश टच मध्ये आहे तो ग्रीन कलर. नेसल्यावरती खूप भारी दिसते मैत्रिणींनो ही साडी, खरोखर सांगा खूप छान दिसते. लांबी रुंदीला उंचीला ही साडी एकदम मस्त गेली जाते. खूप छान पॅटर्न आहे, मस्तच आहे. ज्याला कोणाला घ्यायची आहे लग्नात देण्या घेण्यासाठी सुद्धा तुम्ही हा पॅटर्न देऊ शकता. खूप बेस्ट आहे, विश्वास ठेवा मित्रांनो, खूप भारी आहे. ह्याच्यातलेच ना हा दुसरा सेट हा सेल झालेला आहे, हा एक सेट बाकी आहे म्हणून हा आता मी लाईव्हला दाखवते तुम्हाला. ज्याला कोणाला घ्यायचे आहे त्यांनी नक्की घ्या. शॉपला येता आलं तर शॉपला नक्की व्हिजिट करा. आपलं शॉप आहे नाशिकमध्ये, नवीन सिडको नाशिकमध्ये.
हा ओनियन पिंक जसा दिसतो आहे colour, same as it is colour जाणार आहे. मस्टर्ड येल्लो कलर आहे. सगळ्याला काठाला तुम्हाला सीमर लाईन दिलेली आहे, अशी अशी मल्टी तुम्हाला त्याच्यात दिसतात शेड बघा किनारीला, त्याच्यात असं रॅम्बो कलर कसे असतात आपले, सेम तसं दिलेलं आहे काठाला. साडी एकदम भारी आहे, भारी म्हणजे भारी, साडीचा नादच करायचा नाही. आणि आता ट्रेंडिंग चालू आहे बाटिक डिझाईनचा, तर काही विषय नाही, द्यायला घ्यायला स्वतःला नेसायला युनिक पॅटर्न कोणाला आवडत असतील तर नक्की घ्या. प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 650 रुपये. ज्याला कोणाला आवडत असेल त्यांनी घ्या मैत्रिणींनो. आणि बाकी सुद्धा तुम्हाला प्रोडक्ट आपलं जर शॉपचं काही जर येता आलं शॉपला तर नक्की या शॉपला, काही प्रॉब्लेम नाही. आपलं शॉप सकाळी सुद्धा ओपन असतं, संध्याकाळी सुद्धा ओपन असतं. जर कधी यायचं असेल तर आधी फोन करा, नक्कीच तुम्हाला तुमचा फोन रिसीव्ह होईल. तुम्हाला जर ऑनलाईन घ्यायचं असेल तर तुम्हाला पूर्ण प्रोडक्ट सगळं व्यवस्थित ओपन करून तुम्हाला दाखवलं जाईल, त्याच्यामध्ये काहीही एक विषय नाही. तर आज एकच पॅटर्न घेऊन बसली होती मी. हा ट्रेंडिंग पीस तर तुम्हाला दाखवलेलाच आहे, हा ट्रेंडिंग पीस तर तुम्हाला दाखवलाच आहे. खूप बेस्ट ट्रेंडिंग पीस आहे हा, एकदम सुंदर आहे. हा एकच पीस राहिलेला आहे. प्राइस जाणार आहे 650. या पण साडीची प्राइस तुम्हाला 650 ला जाणार आहे. पोस्टर पीस बघा, मस्त कपडा आहे, एकदम मस्त कपडा आहे. अगदी अंगाला अजिबात वाटणार नाही की आपण ही साडी घातलेली आहे म्हणून, इतकी सुंदर आहे, लाईट वेट आहे एकदम. आणि कपडा मस्त कपडा आहे. आता मार्केटमध्ये दुसरा कपडा येतोय, ह्याच्यामध्ये त्या सीमर लाईन वगैरे दिलेल्या आहेत, तो गावठी प्रकार काय आपण आणलेला नाहीये. हा मस्त सोबर पॅटर्न आहे, म्हणजे हा कोणत्याही याचे घालू शकतात. आणि ते सीमरचं कसं असतं, ते फक्त कॉलेजच्या मुलीच वगैरे घालू शकतात ती साडी. तसं आपण सगळ्यांचा विचारपूर्वक करून साडी आणलेली असते, त्याच्यामुळे सगळ्या याची ही साडी घालू शकतात. कॉलेजच्या मुलीसुद्धा ही साडी घालू शकतात. कधी त्यांचं काही फंक्शन असेल किंवा काही थीम असतील तर त्याच्यावरती ते साड्या मस्त जातात. पदराला तुम्हाला डिझाईन दिलेली आहे. त्या सीमर लाईन मधल्या ज्या साड्या त्या पूर्ण एकदम सरळ सरळ दिलेला आहे, त्याला पदर नाहीये, काही नाही काही नाही, त्याला एकदम एक सारखी साडी आहे ती. तसं नाही, ह्या साडीला मस्त असा डिजिटल तुम्हाला पदर दिलेला आहे, मोराचं डिझाईन आहे त्याच्यावरती. बघा जवळून दाखवतो तुम्हाला. मोराची अशी मस्त अशी पदराला डिजिटल डिझाईन दिलेली आहे. बेस्ट आहे, कपडा एकदम रफ टफ आहे, एकदम रफ टफ. आणि हो, डोला सिल्कमध्ये दोन कलर आपल्याकडे स्टॉकला आहेत, एक रेड आणि दुसरा ग्रीन. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी नक्की ऑर्डर करा मैत्रिणींनो. दोनच कलर स्टॉकमध्ये अवेलेबल आहेत आता सध्या. तर चला तर मैत्रिणींनो, आता पुरतं एवढंच. परत भेटू आपण उद्याच्या लाईव्हला. तर आपल्या आवडत असेल हा व्हिडिओ तर आपल्या मैत्रिणींना नक्की शेअर करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तर चला आज पुरतं एवढंच. बघू आपण उद्या नवीन काही दाखवत आलं, नवीन प्रोडक्ट दाखवते सुंदर असं. नमस्कार नमस्कार, हाय हॅलो नमस्कार. झाल्या दाखवून साड्या, तुम्ही लेट जॉईन झालेल्या आहेत मॅडम. साडी दाखवली होती डेली यूजची आणि एक ट्रेंडिंग साडी दाखवलेली होती, ते एकच पीस राहिलेला आहे हा डिजिटलचा, तो दाखवलेला होता. मस्त असा आहे, कुणाला पाहिजे असेल तर घ्या, सुंदरच आहे, मस्त आहे, मस्त कपडा आहे, मस्त कपडा एकदम सुंदर जातो अंगावरती, घातला न घातल्यासारखी साडी वाटते एकदम. प्राइस जाणार आहे या साडीची 650. अशी बॅक पॅकिंग मध्ये ही साडी तुम्हाला. हा एकच पीस राहिलेला आहे, ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी घ्या. तर चला तर मैत्रिणींनो, आज पुरतं एवढंच. सगळ्यांना नमस्कार, बाय बाय, सी you. हा पॅटर्न दाखवला होता, हा पॅटर्न दाखवला होता, डेली यूजचा आहे, सुंदर जातो. ब्लाऊज पीस डिझाईन बुट्टीचा आहे त्याच्यावरती, अजून पदर आहे त्या साडीला मस्त असा हा पॅटर्न जातो. ठीक आहे, आवडत असेल तर बुक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. चला तर मैत्रिणींनो, आता पुरतं एवढंच. चला बाय बाय, सी you.